विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.
ईश्वर स्वरूप भाविक हो, साधू संतांचा सहवास हा वारीच्या काळामध्ये आपल्याला मिळतो. त्या संतांनी आपण देवाकडे चाललेलो आहोत. देवाकडे जात असताना देवाला काय आवडतं तर एकनाथ महाराज म्हणतात, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. नामाचा उच्चार केला तर भगवंताला आवडतं. मी सांगितलं ना की कलियुगामध्ये भगवंत प्राप्तीचं अतिशय महत्त्वाचं साधन म्हणजे भगवंताचं नाम आहे. कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगामध्ये भगवंताच्या नामाने उद्धार होतो. आणि एक सांगू का, थोडंसं जरा आपण अजून ह्याच्यावर विचार करायचा, आपण विचार केला पाहिजे. The man is thinking animal. माणूस हा विचारशील प्राणी आहे. खरं तर भाविक हो, सगळे स्ट्रेसमध्ये आहोत आपण. मग तो फिजिकली स्ट्रेस असेल, तो मेंटली स्ट्रेस असेल, तो फायनान्शियली स्ट्रेस असेल, तो सोशली स्ट्रेस असेल, तो फिजिकली स्ट्रेस असेल, हा सगळा जो स्ट्रेस आहे, हा स्ट्रेस आपल्याला जर घालवायचा असेल किंवा कमी करायचा असेल तर हा स्ट्रेस आपल्याला भगवंताच्या नामाने घालवता येतो. तुम्ही पहा ना, वारीच्या वाटेवर काय आहे, सगळे वारकरी ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता नामस्मरण करत, उड्या मारत, पावलं खेळत जातात आणि त्यांना ते समाधान प्राप्त होतं. म्हणून भगवंताचं नाम आपल्याला समाधान देतं. भगवंताच्या नामाने आपल्या जीवनातलं संकट, अर्थात संकट संपत नाही, अर्थात मी तुमचा भ्रम करत नाही, पण संकटाला सामोरं जाण्याचं सामर्थ्य भगवंताच्या नामाने आपल्या जीवनामध्ये प्राप्त होतं. आणि भगवंताला तेच आवडतं. भगवंताची आवड काय? आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. भगवंताचं नामस्मरण करायचं. भगवान जसं की ज्ञानोबाराय म्हणतात, उपजलिया बालकासी नाम नाही तयापाशी, ठेवेली नावेसी ओदेत उठी. जसं समाजामध्ये प्रत्येक व्यक्तीला नावाने ओळख आहे, तसं अध्यात्मामध्ये भगवंताच्या नामाने आपली ओळख असावी. आपण हरिभक्ती परायण म्हणून जीवन जगलो पाहिजे आणि मग भगवंतालाही तेच आवडतं. अजून काय आवडतं भगवंताला? तर भगवंताला तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. पंढरपूरला चाललेल्या वारकऱ्यांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे. भगवंताला तुळसी अतिशय आवडते. महाराज म्हणतात, अतिप्रिय आवडे तुळसी बुक्का, तैशीच प्रीती करी भोळ्या भाविका. भगवंताला तुळस ही अतिशय आवडते. आमचे सद्गुरू सांगायचे की भगवंताला तुळस आवडते. म्हणजे ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असेल ना तो भक्त देवाला आवडतो बरं का. अतिप्रिय आवडे तुळशी बुक्का तैशीच प्रीतिकर्य भोळ्या भाविका. जसं की सकाळी ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असते ना, सकाळी आंघोळ करताना तुळशीचं पवित्र पाणी आपल्या अंगावर पडतं, जेणेकरून आपला देह पवित्र होतो, जेणेकरून आपलं अंतःकरण पवित्र होतं. म्हणून गळ्यामध्ये तुळशीची माळ असली पाहिजे. अजून काय, अरे ज्याच्या गळ्यामध्ये म्हणजे अर्थात स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या आईच्या गर्भातच पाहिलं व ते स्वप्न सत्यात उतरवण्याकरता ज्यांनी आपले प्राणपणाला लावले, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जगद्गुरु तुकाराम महाराजांना एक नजराणा पाठवला. तो नजराणा परत करत असताना तुकाराम महाराजांनी काही अभंग लिहिले. तुकाराम महाराजांनी तो नजराणा स्वीकारला नाही, तो नजराणा परत केला. आणि नजराणा परत करत असताना म्हणतात, दिवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात न पडे, तीही त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी. आणि हे सांगत असताना तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे एर वित्तधन ते मज मृत्तिके समान, कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी, मनवा हरीचे दास तुका म्हणे मजे हे आस. गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला, आळंदी पंढरीची वारी करा. आणि अर्थात खऱ्या अर्थाने देवाला देखील तेच आवडतं, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. वैष्णव कोणाला म्हणायचं? नामा म्हणे नाम केशवाचे घेशी, तरीच वैष्णव होसी आरे जना. तो भगवंताचं नामस्मरण करतो त्याला वैष्णव म्हटलेलं आहे. ज्ञानोबारायांबरोबर सगळे वारकरी चाललेले आहेत. ज्ञानोबारायांचं वर्णन करताना म्हणतात, ज्ञानदेव वैष्णव मोठा, विठ्ठल नामी मुक्तपेटा, स्नानदान घडे श्रेष्ठा, वैकुंठ वाटा संत गेले. ज्ञानोबारायांबरोबर मोठ्या वैष्णवाबरोबर सर्व वारकरी पंढरीच्या दिशेने चाललेले आहेत. त्या वैष्णवांच्या विषयी अंतःकरणामध्ये कळवळा असला पाहिजे. अजून देवाला काय आवडतं? आषाढी कार्तिकी pandharichi wari, साधन निर्धारी आन नाही. आषाढी आणि कार्तिकी pandharichi wari करा आणि ह्या व्यतिरिक्त दुसरं साधन नाहीये. पंढरपूरला जा. महाराज म्हणतात, सुखा लागी जरी करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी. अरे तुम्ही पंढरपूरला गेलात ना की तिथं गेल्यानंतर त्या रुक्मिणी प्राणसंजीवन पांडुरंगाचं रूप बघितल्यानंतर तुम्हाला सुखानुभूती होईल, कारण की तो सुखरूप आहे. ज्ञानोबाराया म्हणतात, सर्व सुखरूप व्हायचं असेल तर आपण पंढरपूरला अर्थात आळंदी पंढरीची वारी आपण केली पाहिजे, आषाढी कार्तिकीची वारी केली पाहिजे. आषाढी कार्तिक वारी हा महाराष्ट्राचा लोकधर्म आहे आणि असं जो करेल ना तो भक्त भगवंताला आवडतो. महाराज म्हणतात, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम तो देवा परमपूज्य जगी, तो देवालाही आवडतो. आणि हीच वारी आज लाखो वारकरी पंढरपूरला येऊन करतात. खरं तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण भगवंताकडे हेच मागणं मागितलं पाहिजे. जगद्गुरु तुकाराम महाराज हेच मागतात. अरे इतक्या प्रतिकूलतेमधून 18-19 दिवसाचा पायी प्रवास करून लाखो वारकरी चंद्रभागेमध्ये स्नान करून पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला उभे राहिलेले आहेत. पांडुरंगाकडे गेल्यानंतर काय मागायचंय? आपण देवाचं मागायचं नाही, आपण देवाचं मागतो. वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, हे नाही मागायचं देवाकडं. देवाचं नाही मागायचं तर देवालाच मागायचं. मग देवाला काय मागायचं? अरे पंढरपूरला आज एवढी चांगली आमची वारी झालेली आहे, तर मग देवाकडे देवाचंच मागायचं. आज एवढं मोठं संकट संपूर्ण जगावर होतं, हे संकट संपून 2 वर्षानंतर ही आषाढीची वारी जर आपण केलेली असेल तर आपण भगवंताकडे हेच मागणं मागितलं पाहिजे की सर्व जगावरचं हे संकट संपलेलं आहे आणि आता हे परत संकट येऊ नये, असं कोणतंच संकट येऊ नये जेणेकरून की भगवंत आम्हाला तुझ्याकडे यायला अडसर होईल. आणि देवा जर तुला आम्हाला द्यायचंच असेल तर काय दे? तुकोबारायांच्या शब्दातच आपण भगवंताकडे मागूयात, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.